श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर बघा, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण सेवा केली, उपासना केली तर आपली जी काही आर्थिक अडचण आहे, कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आपण या श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं बघा, काही महिला नियम ऐकूनच घाबरतात, नियम ऐकून नको वाटतं पारायण करायला, पण असं काही नाही, त्याच्यामध्ये एवढे नियम काही कडक नाही, कारण की आपण कोणतंही पारायण करत असताना हे नियम तर सगळे पाळतच असतो. एक दोन नियम असे आहेत की ते थोडे त्याच्यामध्ये ॲड आहेत की ते नियम आपल्याला पाळावे लागतात, परंतु गुरु गुरुचरित्र पारायण हे तेवढंच आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. तर गुरुचरित्र पारायण करणं हे आपल्या आयुष्यामध्ये सोनं करणं, सोन्यासारखे दिवस आणणं, त्यासाठी आपण हे पारायण श्रावण महिन्यामध्ये, या पवित्र महिन्यामध्ये आपण गुरुचरित्र पारायण हे नक्की करावे. तर पारायण कसं करायचं त्याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्त हो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पारायणाची मांडणी करणं अति अवघड नाही, अगदी साधी सोपी आहे. तर आपण मांडणी प करू शकतो, परंतु बरेच नवीन सेवेकरी असतात, त्यांना भीती वाटते आपल्याकडनं मांडणी करताना काही चूक झाली, आपल्याकडनं काही गोष्टी ठेवायच्या राहिल्या, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर ज्या दिवशी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ करायचं, सर्वत्र गोमूत्र आणि गंगाजल शिंपडून घ्यायचं, उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं, छान अशी छोटीशी रांगोळी काढायची, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर जिथे आपण मांडणी करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. शक्यतो मांडणी करताना ही आपण देवघर जिथे असेल त्याच्या बाजूलाच मांडणी करावी, कारण ही मांडणी केल्यानंतर आपल्याला सात दिवस ही मांडणी हलवायची नसते, त्याच जागी ठेवायची असते. गुरुचरित्र ग्रंथ देखील आपल्याला हलवायचा नसतो. मांडणी करण्याच्या अगोदर पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्या खाली एक स्वस्तिक काढा रांगोळीने, त्यावर हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण करा आणि चौरंगावरती एक स्वच्छ लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा. अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही पूजेची मांडणी किंवा पूजा करायची असते. तुम्ही दोन्ही साईडला दोन समया प्रज्वलित करा, एक तेलाचा दिवा लावा, एक तुपाचा दिवा लावा. दोन्ही समयांना हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण अर्पण करून समयाची पूजा करा. परंतु समयाच्या खाली एक डिश ठेवा किंवा नागवेलीचं पान ठेवा, त्याच्यावरती थोडेसे अक्षदा ठेवा, हळदी कुंकू अर्पण करा आणि मग त्यावर समई ठेवा. दिव्याला आसन हे द्यायचं असतं.
त्यानंतर धूपदीप लावून घ्यायचा आहे. आपल्याला समयांची पूजा करून घ्यायची. आपल्याला कलशाची मांडणीसुद्धा करायची आहे. सर्वात अगोदर कलश स्थापन करायचा. त्यासाठी तांब्याचा कलश घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्या, त्यात पाणी स्वच्छ घ्या, थोडंसं हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि विड्याची पाच पानं ठेवायची आहेत. पाच पानं घ्या, त्यावर एक श्रीफळ ठेवा. त्यानंतर कलशावर आपल्याला हळदी कुंकवाने पाच बोटं उमटून घ्यायची आहेत. हळदी कुंकू लावत असताना ते नेहमी खालून वरच्या दिशेने लावायचं असतं, वरून खाली लावायचं नाही, खालून वरच्या दिशेने लावायचं. तर श्रीफळ आणल्यानंतर आपल्याला त्यावर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्यायचं. त्यानंतर बघा, दत्ताचा फोटो असेल तर दत्तगुरूंचा फोटो ठेवा किंवा स्वामींचा फोटो असेल तर स्वामी महाराजांचा फोटो ठेवला तरी पण चालेल. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामी समर्थांचा फोटो ठेवला तरी पण चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तर स दत्तगुरूंच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची असते, कारण की प्रथम आपण गणपती बाप्पांना मान देतो. एक विड्याचं पान घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि गणपती स्वरूप तुम्ही सुपारी मांडून घ्यायची आहे. या सुपारीला अगोदर अभिषेक घालून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. अभिषेक करत असताना ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून घेतल्यानंतर तुम्ही मूर गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलश स्थापना करायचा आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवा, अक्षदा ठेवा. अक्षदा नेहमी अखंड घ्यायच्या असतात. आपल्याला हा कलश ठेवायचा. यानंतर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल, दत्तगुरूंची मूर्ती घ्या. आता दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर तुम्ही दत्तगुरूंचे स्वरूप म्हणून एक सुपारी मांडली तरी पण चालेल. सुपारीला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा. जोड विना जोड विना पाड्या विडाचे पानं घ्यायचे, त्यावर आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला आपल्याला अष्टगंध चंदन अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. त्यानंतर तुमच्याकडे जो फोटो आहे त्या फोटोला स्वच्छ पुसून घ्या, हार घालून घ्या. स्वामी समर्थांचा फोटो असेल तर हिना अत्तर लावून घ्या, हार घालून घ्या, चंदन टीका लावा. जी पूजा मांडणी केली आहे त्या पूजेला फुलं अर्पण करून घ्यायचे. त्या कलश स्थापना केला आहे त्या कलशाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. तुम्ही या ठिकाणी एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे एक तुपाचा दिवा देखील तुम्ही इथे लावू शकता आणि एक तेलाचा लावू शकता. तर या पद्धतीने आपल्याला साधी सोपी पूजेची मांडणी करायची आहे. दिवशी पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे, पहिल्या दिवशीच करायची आहे आणि सात दिवस ही पूजा त्याच जागी ठेवायची आहे, हलवायची नाही. सातव्या दिवशी आपल्याला पारायणाचे उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ही पूजा उचलायची. पूजा उचलताना कुठलीही विधी नसते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही दुसऱ्या दिवशी दिवा प्रज्वलित करून हळदी कुंकू अर्पण करून पूजेवर अक्षदा अर्पण करून धूपदीप ओवाळून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून तुम्ही प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवा आणि ही पूजेची मांडणी हलवू शकता. पूजेची मांडणी केल्यानंतर ती आपल्याला हलवायची नसते सात दिवस. त्यामुळे तुम्ही पूजेची मांडणी करताना अगदी देवघराच्या समोर करू नका, जेणेकरून आपल्याला रोज पूजा करता आली पाहिजे. साईडला करायची, जेणेकरून की त्याला आपल्याला हलवायची गरज लागणार नाही. ग्रंथ मांडायचा आहे आपल्याला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ वाचून झाल्यावर तो नेहमी पिसामध्ये झाकून ठेवायचा, एका वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचा. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी पूजा करून घ्यायची, अष्टगंध अर्पण करून घ्यायचा, फूल अर्पण करून घ्यायचं, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. ग्रंथाची पूजा करून घ्यायची. आपल्याला स्वतःला बसायला एक आसन घ्यायचं आहे. एक दत्तगुरूंसाठी पूजेच्या बाजूला एक दत्तगुरूंसाठी आसन ठेवायचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यावेळेस साक्षात दत्तगुरू हे आपलं पारायण श्रवण करायला आपल्या बाजूला येऊन बसत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी एक आसन ठेवायचं आहे. जे आसन घेणार आहोत हे आसन रोज बदलायचं नाही, एकच आसन घ्यायचं आहे. सात दिवस एकच आसन घ्यायचं. त्यामुळे अगोदर स्वच्छ असं धुवून वगैरे घेऊ शकतात. पारायण एका बैठकीत करायचं आहे तर आपल्याला एक वेळ निश्चित करायची आहे. त्याच वेळेत आपल्याला हे पारायण करायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला कुठलंही सेवा करता येत नाही, कुठलंही पारायण वाचता येत नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात शेवटी आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. साखर किंवा खडी साखर तुम्ही जे काही असेल तो नैवेद्य ठेवू शकता किंवा एखादं फळ घेऊ शकता, ते तुम्ही ठेवू शकता. आणि वाचनाला बसायचं. वाचन करताना आपल्याला साडी घालायची आहे, ड्रेस असेल तर डोक्यावर ओढणी घ्यायची आहे, काचेच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहे, दोन का होईना पण असायलाच पाहिजेत. अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, मग वाचनाला सुरुवात करायची. तर हा ग्रंथ आपण मांडल्यानंतर ग्रंथ किंवा हा पाठ आपल्याला हलवायचा नाही. वाचताना तुमचा ग्रंथ थोडाफार हलू शकतो. ग्रंथ उचलून कधीही वाचायचा नसतो. वाचन झाल्यानंतर ग्रंथ आपल्याला तिथेच झाकून ठेवायचा. ग्रंथ कधीही उघडा ठेवायचा नसतो. तर वाचताना आपल्याला ओळीवर बोट ठेवून कधीही वाचन करायचं नाही. तर आपला ग्रंथ, आपले अध्याय वाचन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पोथीला नमस्कार करायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा, दत्तगुरूंना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. मग तुम्ही गणपती बाप्पाची आरती म्हणायची, दत्तगुरूंची आरती म्हणायची आहे, स्वामी महाराजांची आरती म्हणायची आहे आणि देवीची आरती म्हणायची आहे. या पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे. तसेच तुम्ही जो खाण्यासाठी स्वयंपाक बनवतात घरात तोच तुम्ही नैवेद्य म्हणून सकाळ संध्याकाळ आरती करून तुम्हाला दोन्ही वेळेला नैवेद्य हा दाखवायचा आहे किंवा फळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. रोज तुम्हाला पूजा मांडणी केल्यानंतर रोज तुम्हाला ही शिळी फुलं हार काढून घ्यायचं, रोज नव्याने फुलं अर्पण करायचं आहे. रोज नव्याने हार पाणी रोज बदलून घ्या. हे तीर्थस्वरूप पाणी घरातील सर्वांनी प्यायचं, ग्रहण करायचं आहे प्रसाद म्हणून. शक्य झाल्यास दररोज रांगोळी काढू शकतात आणि सातव्या दिवशी आपल्याला सातव्या दिवसाचे अध्याय वाचन झाल्यावर याचं उद्यापन करायचं असतं. तर उद्यापन तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी देखील आपल्याला थोडं लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून लवकर स्व स्नान करायचं, अध्याय वाचन पूर्ण करायचे असतात आणि उद्यापन देखील करायचं असतं. तर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वरण भात भाजी चपाती किंवा पुरणपोळी गोडाचा पदार्थ करू शकता किंवा तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही करू शकता. त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी न विसरता करायची आहे. नैवेद्य बनवताना आपल्याला चार नैवेद्य बनवायचे असतात. एक आपल्याला नैवेद्य जो बनवायचा आहे तो दत्तगुरूंसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवीसाठी बनवायचा असतो आणि चौथा नैवेद्य आपल्याला गुरुचरित्र ग्रंथासाठी बनवायचा आहे. तर एक नैवेद्य तुम्हाला एक पान, तुम्हाला एक ताट तुम्हाला गाईसाठी बनवायचं आहे. तर बघा, हे चार नैवेद्य आपल्याला आपलं पारायण झाल्यानंतर दाखवायचे आहेत. यानंतर नैवेद्य आरती आपल्याला करायची असते. आपण नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला शिदा देखील एका बाजूला काढून ठेवायचा असतो. शिद्यामध्ये तुम्ही तेल, मीठ, पीठ, तांदूळ, डाळ, गूळ हे तुम्ही घेऊ शकता आणि एका ब्राह्मणाला देऊ शकतात शिदा म्हणून. तर त्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे उद्यापन करायचं आहे. किंवा तुम्ही मुलांना जेवायला बोलवू शकता, एका जोडप्याला जेवायला बोलवू शकता. यथाशक्तीनुसार तुम्ही उद्यापन करू शकता तुमच्या पद्धतीने. त्या दिवशी तुम्ही अन्नदान करा, गुप्तदान करा, वस्त्रदान करा. आणि आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन, पारायणाचे उद्यापन करायचं आहे. ज्या दिवशी पा पारायण करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार पोळी कुत्र्याला खाऊ घालायची आहे, म्हणजेच श्वानाला खाऊ घालायची आहे. एक पोळी गाईला खाऊ घालायची आहे. अगदी छोट्या बनवल्या तरी पण चालतात. चार कुत्रे नसतील तर एक कुत्रं जरी असेल तिथे तुम्ही तुम्हाला मिळतील त्या ठिकाणी तुम्ही चार पोळ्या ठेवून द्यायच्या. एका जरी कुत्र्याला खाऊ घातलं तरी पण चालतं. तुम्ही पारायणाला कधीही सुरुवात करू शकता. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये सर्व दिवसांना प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. सर्व दिवस पवित्र आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतात. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करायचं आहे. कोणाची निंदा करायची नाही. पारायणामध्ये आपल्याला नियम काय पाळायचे आहेत तर बघा, ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, परान्न वर्ज्य आहे, मांसाहार वर्ज्य आहे. कोणाची निंदा करू नका, कोणाशी वाईट बोलू नका, भांडण करू नका, वादविवाद करू नका. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारं आहे. ते करताना सुद्धा आपल्याला नियम पाळायचेच आहेत. जर मनोभावे नियम पाळून पारायण केलं तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्री गुरु दत्तांची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाआधीच आपल्याला काही गोष्टी ठरवून मगच पारायण सुरू करायचं आहे.
उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. उद्यापन दुसऱ्या दिवशी केलं तरी पण चालतं आहे. म्हणजे उद्यापनाच्या दिवशी त्याच्या एक दिवस आधी तुम्ही उपवास करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला आणि मग उद्यापन करा. तर बघा, घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावायचा आहे, फुले वाहायची, पूजा साहित्याची पूजा करून घ्यायची आहे. उद्यापन केल्यानंतर पूजा साहित्याचं विसर्जन करायचं. कलशातून तांब्यात घेतलेलं पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडायचं. नारळ फोडून प्रसाद बनवायचा. सुपारी, हळकून, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जित करायची आहेत. आणि श्री स्वामी समर्थ ओम राम चिरंजीवी नम दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जप करायचा आहे. सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काही बंधन नाही, परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढे सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करा. काही कारणास्तव एखादा नियम पाळता आला नाही तर चिंता करू नका. मनापासून देवाची क्षमा मागा आणि श्रद्धेने पारायण करा. पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या मनातील इच्छा जरूर पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.